नमस्कार, आपल्या सर्वांचे jobsperclick.com वेबसाईटवर खूप खूप स्वागत आहे. हिंदुस्थान एरोनॉटिक्स लिमिटेडमध्ये अप्रेंटिस पदासाठी 324 जागांची भरती निघाली आहे. तुम्ही जर ITI, BCom, BSc, BE, diploma उत्तीर्ण असाल तर या पदासाठी अर्ज करू शकता. यामध्ये अभियांत्रिकी पदवीधर अप्रेंटिस पदाच्या 64 जागा, डिप्लोमा टेक्निशियन अप्रेंटिस पदाच्या 35 जागा, इतर पदवीधर अप्रेंटिस पदाच्या 25 जागा, ITI apprentice पदाच्या 200 जागा अशा एकूण 324 जागा भरायच्या आहेत. उमेदवारास नियमाप्रमाणे स्टायपंड प्रति महिना दिले जाणार आहे. यासाठी तुम्हाला अर्ज शुल्क भरावे लागणार नाही. अर्ज करण्यासाठी लागणारे कागदपत्र आणि अर्ज कोठे व कसा भरावा याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओच्या खाली www.jobsperclick.com ही वेबसाईट दिलेली आहे. त्या वेबसाईटवर क्लिक करा आणि सविस्तर माहिती घेऊन अर्ज भरा. आम्ही आमच्या वेबसाईटवर तुम्हाला सरकारी व निमसरकारी नोकरीविषयी माहिती पुरवत असतो. तुम्ही जर अशाच नोकरीच्या शोधात असाल तर आमच्या www.jobsperclick.com या वेबसाईटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.